प्रीतिकथामध्ये आपले स्वागत आहे. लग्नानंतरचे प्रेम भाग दहावा. मागच्या भागात आपण पाहिले की रीनाची फॅमिली तिला भेटायला येते. रीना छान रेडी होऊन खाली त्यांच्याकडे जाऊन मस्त गप्पा करत असते. विरान आणि रीनाची मस्ती चालू असते. राजवीर तिथे येऊन विरानच्या हातातील फोन घेतो. राजवीर रागाने म्हणतो, रीना आता माझी बायको आहे, मला चालणार नाही तिचा कुणी मजाक उडवेल तर. रीना राजवीरला फोन मागते तर बघूया आता पुढे. राजवीरचं हे असं बोलणं ऐकताच सगळे जरा नर्वस होतात. ते सगळे राजवीरकडे बघतात. राजवीर त्याला वॉर्निंग देऊन त्याचा फोन रिटर्न करतो. विरान त्याला म्हणतो, ग्रेट यार, मी तर आता काय म्हणू नाही शकत. तू माझ्या बहिणीवर खरंच खूप प्रेम करतोस. तो रीनाकडे बघत, रीना तू खरंच खूप लकी आहेस जो तुला राजवीर मिळाला. राजवीर त्यांना बाय बोलून निघून जातो. रीनाला या गोष्टीचं बरं नाही वाटत, पण ती काही बोलून नाही दाखवत. नाश्ता वगैरे झाल्यावर रीनाच्या घरचे घरी जायला निघतात. ते सगळे कारमध्ये बसून असतात. विरान ड्राईव्ह करताना सुभाषरावांना काय झालंय विचारतो. त्यावर सुभाषराव म्हणतात, काही नाही. विरान, तुम्ही दोघं एकदम चुपचाप का आहात? मॉम काय झालंय? कुसुम जरा रागाने म्हणतात, राजवीरने तुझ्यासोबत ठीक नाही केलं. असंच जसं त्याला स्वतःवर खूपच गर्व आहे. तो स्वतःला खूपच काहीतरी समजतो. त्याच्या गोष्टीशिवाय तो कोणाला महत्त्वच देत नाही. बहीण भावाच्या गोष्टी होत्या तर त्याला मध्ये यायची काय गरज होती? ठीक आहे, मी मानलं रीनाचा पती आहे तो, पण मग काय आपलं रीनावर हक्क नाही का? आपलं काहीच नातं नाही का तिच्यासोबत? त्यावर विरान म्हणतो, रिलॅक्स कर मॉम, एवढी मोठी काय गोष्ट नाही आहे. तुम्ही दोघांनी तर खूपच सिरियस घेतली ही गोष्ट. मला बिलकुल पण वाईट नाही वाटलं, जाऊ दे. कुसुम, तुला वाईट नाही वाटलं बेटा, हा तुझा मोठेपणा आहे. पण खरं सांगायचं तर मला खूप वाईट वाटलं. हा काय तरीका आहे? सुभाषराव, आम्हाला तर वाटलं पण नाही त्या घरामध्ये पाहुणे बोलावले आहेत. राजवीरला स्वतःवर जरा कंट्रोल करायला पाहिजे होतं. विरान त्यांना म्हणतो, तुम्ही प्लीज हे सगळं बोलू नका प्लीज. तुम्हाला जरासा जरी अंदाज आहे, जर रीनाला असा डाऊट आला तर किती परेशान होईल ती. प्लीज मॉम डॅड, he request आहे. रीना बघा किती खुश दिसत होती. राजवीर तिची काळजी घेतो, तिच्यावर प्रेम करतो, याच्या व्यतिरिक्त आपल्याला काय पाहिजे? त्यावर कुसुम म्हणतात, पण विरान तो अशाने तिला सगळ्यांपासून दूर करेल बेटा. त्यांचं हे बोलणं चालू असतं. कुसुम आणि सुभाषराव चिंतित होते. विरान त्यांना अजून समजावण्याचा प्रयत्न करतो. इकडे राजवीरच्या घरी कौशल्याबाई चिंतित उभ्या असतात. तेव्हा तिथे राजवीर येतो. राजवीर, व्हॉट्सअप. कौशल्याबाई रागाने त्याला म्हणतात, काय होतं हे? काय हे काय वागणं होतं तुझं विरानसोबत? आपल्या घरी आलेले पाहुणे होते ते राजवीर.
राजवीर, मॉम, मला तो व्यक्ती बिलकुल आवडत नाही आणि ही गोष्ट तुला मी पहिले पण खूप वेळा सांगितली आहे. त्यावर कौशल्याबाई म्हणतात, ही काय बात झाली, तुला आवडत नाही, भाऊ आहे तो रीनाचा, खूप आवडता, तिचं खूप प्रेम आहे त्याच्यावर, किती वाईट वाटलं असेल तिला, तू वीरानला किती हर्ट केलंस. राजवीर ॲटिट्यूडमध्ये म्हणतो, मॉम मी काही नाही केलं, मी फक्त त्याला त्याची जागा आठवण करून दिली. And it's that okay. कधी कधी गरजेचं असतं लोकांना त्यांची जागा दाखवून देणं. आणि तू नको काळजी करूस रीनाची, तिला मी सांभाळून घेईल. कौशल्याबाई, तुला माहीत आहे काय, मला ही उम्मीद नव्हती तुझ्याकडून. हे ऐकताच राजवीर तिथून निघून जायला निघतो. कौशल्याबाई त्याला थांबवतात, बरं माझं ऐक, रीनाला सांग तयार व्हायला, आपण सगळे आज डिनरसाठी बाहेर जाऊ. त्यावर तो थोडा विचारात पडतो. तर कौशल्याबाई त्याला विचारतात, काय विचार करत आहे? राजवीर त्यांना म्हणतो, नाही, आयडिया तर छान आहे, पण मी विचार करतोय मी फक्त रीनाला सोबत घेऊन जाऊ. मला वाटतं तू सोबत असलीस तर तिच्या मनातील काही ती बोलणार नाही. Only if you are okay. Kaushalyabai हसत, हो ठीक आहे, तू खुश मी खुश, मला खरंच तुझी काळजी वाटते. हे बोलून ते निघून जातात. राजवीर त्याच्या रूममध्ये जातो तर तिथे रीना बाल्कनीमध्ये एकटीच बसलेली असते. राजवीर तिच्या जवळ जातो. तो तिला म्हणतो, are you tired Reena? मी जरा जास्तच इमोशनल झालो होतो. तुझा चेहरा किती किमती आहे माझ्यासाठी, मला नाही वाटत की मी शब्दांमध्ये कधी सांगू शकेल. रीना त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करते. ती तिचं दुःख त्याच्यासमोर लपवते. राजवीर तिला प्रेमाने जवळ घेऊन म्हणतो, आज आपण डिनरसाठी बाहेर जाणार आहोत, फक्त तू आणि मी, आणि तिथून वापस येताना मला तुझ्या घरी जायचं आहे वीरांची माफी मागण्यासाठी, जे काही झालं त्याच्यासाठी. रीना त्याचा हात हातात घेते आणि गोड स्माईल देऊन त्याला thank you म्हणते. असं बोलून ती रेडी व्हायला जाते. काही वेळानंतर रीना रेडी होऊन खाली येते. तिथे हॉलमध्ये कौशल्याबाई बसलेल्या असतात. त्या तिला बघताच म्हणतात, खूपच सुंदर दिसत आहे, माझ्या घरची रौनक झाली आहेस तू. तर मग आज मी तुला काहीतरी महत्त्वाचं बोलेल बाळा, ते तू नीट ऐक आणि लक्षात पण ठेव. राजवीरचं लहानपण माझ्यासोबत जास्त नव्हतं, तो त्याच्या वडिलांसोबत जास्त राहिला आहे बाहेर, त्यामुळेच तो आत्मविश्वासू आणि निष्काळजी आहे. मला मान्य आहे की राजवीर घमंडी आहे, रागीट आहे, खूप खुदपसंत पण आहे. त्याला सुधारण्यासाठी एकच हत्यार आहे, ते म्हणजे प्रेम. तू त्याच्यावर प्रेम करत राहा, फक्त कधीही त्याच्या जिद्दीला तुझ्या जिद्दीने शिकस्त द्यायचा प्रयत्न नको करूस. रीना, तुमची एक एक बात मी माझ्या पदराशी बांधली आहे. कौशल्याबाई तिला सगळं समजावून सांगत असतात. रीनाचा देवावर खूप विश्वास आहे ही गोष्ट त्यांना आवडते. त्या तिला सांगत असतात की राजवीरला पण तुझ्या रंगामध्ये रंगून टाक, त्याला सुधरवण्याचा प्रयत्न कर. त्यांचं हे बोलणं खूप वेळ चालू असतं. काही वेळानंतर राजवीर हॉलमध्ये बसून ज्यूस पित असतो. तेवढ्यात तिथे कौशल्याबाई येतात. त्या त्याच्यावर हसतात.
Rajveer, Mom relax. ही ड्रामेबाजी मी जास्त वेळ नाही करू शकत. तुला काहीतरी करावं लागेल यासाठी. You know I am very straightforward like that. तेवढ्यात तिथे रीना येते. रीनाला बघताच कौशल्याबाई मुद्दाम जोराने हाक मारतात. ए रीना, मी तुलाच विचारते. याला विचारलं तर हा तर नाही म्हणून टाकेल. हा तर खूप स्ट्रेट फॉरवर्ड आहे ना? मी पण तुमच्यासोबत येऊ शकते का? रीना, हो, यापेक्षा छान गोष्ट काय असू शकते. चला आपण खूप मज्जा करू आणि मस्त गप्पा मारू रस्त्याने. राजवीर मध्येच म्हणतो, ब्रिलियंट, यापेक्षा बेटर काय असू शकतं. तर मग तुम्ही दोघी ड्रायव्हरसोबतच का जात नाही? मी एन्जॉय करतो. रीना, विचार करा राजवीर, आम्हाला तर यायला उशीर होईल. तुम्ही राहू शकणार का इतका वेळ एकटं? बरं ठीक आहे मम्मी, आपण ड्रायव्हरसोबत जाऊ आणि तुम्हाला जसं टाईम स्पेंड करायचा आहे तसा करून घ्या. हे ऐकताच राजवीर लगेच उठून उभा राहतो आणि लगेच नाही, मी पण तुमच्यासोबत येतोय म्हणतो. सगळे हसतात आणि जायला निघतात. ते सगळे त्या मंदिरात पोहोचतात जिथे राजवीर पहिल्या वेळेस गेला होता. तर तिथे पूजा करतात आणि मग डिनरसाठी जातात. त्यांनी घरी यायला थोडासा उशीर होतो. सगळं आवरून रीना कौशल्याबाईंसाठी चहा बनवून आणते. त्या सोफ्यावर बसून पेपर वाचत असतात. कौशल्याबाई, अरे वा, माझ्या सुनेने माझ्यासाठी चहा बनवून आणला. रीना त्यांच्या बाजूला बसते आणि प्रेमाने म्हणते, सून नाही लेक. कौशल्याबाई, त्यापेक्षा जास्त. जेव्हा आपली सून लेकीसारखं प्रेम करते तेव्हा आपलं हृदय तिच्या प्रेमाचं कर्जदार होतं. मग ते कर्ज नील करण्यासाठी वय वर्ष पण कमी पडतं. रीना हसून म्हणते, एवढं कठीण कठीण बोलू नका. आपण असं करूया की आपण दोघी मैत्रिणी आहोत. कौशल्याबाई, अगदी बरोबर. हे ऐकायला छान वाटत आहे. आपण आता मैत्रिणी आहोत आणि आपण आता एकमेकींसोबत सगळ्या गोष्टी शेअर करू न हिचकता. त्यांचं हे बोलणं चालू असतं तेवढ्यात तिथे राजवीर येतो. राजवीर, माझ्या खिलाफ साजिश होत आहे असं म्हणतो. रीना त्याला कॉफी देते. कौशल्याबाई, हे सांग, माझ्या सुनेला कुठे घेऊन जात आहेस हनीमूनसाठी? राजवीर, अमेरिका, अजून कुठे? रीना, नाही, मी कशी जाऊ शकते? त्यावर राजवीर म्हणतो, बाय एअर, फ्लाईटने, अजून कसं जाणार? आणि काही काळजी घेऊ नकोस, तुझ्याकडे अजून खूप वेळ आहे. तुझ्याकडे पूर्ण एक वीक आहे पॅकिंग आणि शॉपिंगसाठी. रीना थोडं अडखळत म्हणते, नाही राजवीर, मी नाही जाऊ शकत. माझी युनिव्हर्सिटी स्टार्ट झाली आहे, क्लासेस पण सुरू झाले आहेत. आणि एक वीकनंतर नवरात्र पण तर आहे. राजवीर जरा आश्चर्याने विचारतो, नवरात्र हे काय आहे? रीना, मम्मी राजवीरला सांगा ना, नवरात्रमध्ये हनीमूनला नाही जात आहेत. राजवीर, ओके, पण तुला नवरात्रमध्ये काय करायचं आहे? रीना, राजवीर, मी उपवास ठेवते आणि पूजापाठ करत राहते रात्रीपर्यंत. तुम्ही प्लीज समजून घ्या. राजवीर, ओ रीना, मी कुठे आहे? त्यावर रीना म्हणते, राजवीर प्लीज. असं बोलून ती रागाने निघून जाते. कौशल्याबाई तिला आवाज देतात पण रीना नाही ऐकत. कौशल्याबाई राजवीरला ओरडतात. त्या त्याला म्हणतात, खूपच जागती करत आहेस राजवीर. किती समजावलं आहे तुला, पण तू आणि तुझं हे वागणं. ही जिंदगी आहे बेटा, खेळ नाही. जा मनव तिला.
तुला समजत आहे का? जा मनव तिला. राजवीर रागाने, मॉम प्लीज, तिला समजवण्याची गरज आहे, मनवायची नाही. तुला माहीत आहे माझ्याकडे आता जास्त वेळ नाहीये आणि असं पण रीनाच्या या फालतू फिलिंगला जास्त सहन नाही करू शकत. You have to understand, okay? Kaushalyabai त्याला सारखं सारखं विनवणी करतात की मनव तिला. राजवीर फ्रस्ट्रेट होऊन म्हणतो ओके मॉम आणि त्याच्या बेडरूममध्ये जातो. रीना एकटीच रूममध्ये बसून रडत असते. राजवीर तिच्या जवळ जातो आणि तिला म्हणतो, काय झालं? तू अशी निघून का आलीस? मी एवढं पण काही नाही बोललो. रीना डोळे पुसत, राजवीर तुम्ही माझ्यासोबत लग्न नव्हतं करायला पाहिजे. राजवीर तिला मनवण्याचा प्रयत्न करत म्हणतो, तुला पहिल्या नजरेत बघताच तुझ्या प्रेमात पडलो होतो. गाडीचा दरवाजा खोलताच तू माझ्या हातात फूल दिले होते. आजपर्यंत दीर्घश्वास घेतो तर त्या फुलांचा दरवळ येतो. कसं मी नसतं अपनवलं तुला. रीना रागाने म्हणते, ते फूल तुमच्यासाठी नव्हते तर तुम्ही हे पण समजून घ्यायचं असतं की मी तुमच्यासाठी नाहीये. का तुम्ही माझ्यासारख्या मुलीला अपनावलं? राजवीर तिला समजवण्याचा प्रयत्न करतो की आज मी खूप खुश आहे आणि सॅटिस्फाय आहे जे मी तुला अपनावलं. रीना, मला अपनावायच्या अगोदर तुम्ही खूप सारे प्रॉमिस केले होते. माझी स्टडी पूर्ण व्हायची वाट बघणार, मला अमेरिकेला जायला फोर्स नाही करणार, तुम्हाला पूजापाठ करण्याचा शौक नाहीये, पण तुम्ही माझ्या आणि माझा पूजापाठ या गोष्टींमध्ये येणार नाही. तुम्ही मला भेटलात, मी तुम्हाला भेटले. कुठे गेले ते सगळे प्रॉमिस? त्यावर राजवीर म्हणतो, Reena, let me make everything clear to you. जसं तुझ्यासोबत लग्न करणं माझी मजबुरी झाली होती ना, तसंच अमेरिकेला जाणं माझी मजबुरी आहे. तिकडे असे काही कामं आहेत जे माझ्यामुळे थांबले आहेत. त्यासाठी तिथे जाणं माझं खूप गरजेचं आहे. आणि तुझ्यासोबत लग्न झाल्यानंतर मला समजलं की मी तुझ्याशिवाय दिवसाला रात्र आणि रात्राला दिवस नाही करू शकत. तर मग मी तिथे जाणार आहे तर तू सोबत असणार आहेस. मी जिथे म्हणेल तिथे तुला थांबावं लागेल. आणि राहिलं तुझ्या स्टडीजबद्दल, तुला जे वाटतं ते तू करू शकतेस. मी नाही थांबवणार. आणि राहिलं तुझं पूजापाठ, शुअर, पण मी असताना तू फक्त माझीच असणार. रीना रडत म्हणते, म्हणजे की सगळे वचन, सगळ्या अटी हे सगळं खोटं होतं? राजवीर तिचा हात हातात घेतो, माझं प्रेम खोटं नाहीये. माझ्या प्रेमावर डोळे बंद करून विश्वास कर, तुला काहीच खोटं वाटणार नाही. रीना तिचा हात सोडवते आणि रूममधून बाहेर जाते. आजचा भाग कसा वाटला नक्की सांगा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.